खरंच गावकऱ्यांनो, तुमच्या पूर्वजांची थोर पुण्याई म्हणून शिवाजीचा हा पराक्रमी बाळ चिरनिद्रा घेण्यासाठी तुमच्या गाव मातीच्या मांडीवर आला. ती बघा पल्याडची इंद्रायणी. काही सालामागं समाजकंटकांनी तुकोबांची अभंगगाथा तिच्या डोहात बुडवली होती. स्वतः इंद्रायणी मातेनं ती पाण्याबाहेर आणून दिली असं म्हणतात. तशीच काळाच्या डोहात भिजलेली आमच्या पराक्रमी शिवपुत्राची ही गाथा वर यायला किती वर्ष लागतील कुणास ठाऊक. पण आज, उद्या, परवा, तेरवा काही शतकांच्या प्रवासानंतर का होईना ती वर येईलच. कारण सत्या एवढी शाश्वत गोष्ट दुनियेमध्ये अन्य नाही. पण जेव्हा ना केव्हा गैरसमजाचे, बदनामीचे तकलादू पडदे फाडून ही खरीखुरी हकीकत समाज मनाला कळेल, तेव्हा मात्र शेजारच्या देहू आणि आळंदीसारख्या इथे वढू गावातही यात्रा भरते. आपल्या देशासाठी, धर्मासाठी आणि मातीच्या अभिमानासाठी मृत्यूला मिठी मारणाऱ्या या मर्दाच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी या शक्तीस्थळाकडे दुनिया धावे. लेखक विश्वास पाटील यांनी लिहिलेल्या संभाजी या कादंबरीचा हा शेवट. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर नेमकं काय झालं, त्यांच्यावर अंत्यसंस्कार आणि त्यांची समाधी वडू गावात कशी बनली याचं वर्णन करणारा हा व्हिडिओ. नेमकं काय घडलं त्या दिवशी पाहूयात. नमस्कार, मी अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtrabhumi. दुपार कळली. गावच्या दामाजी पाटलाच्या वाड्यातले धुण्याचे मोठे गाठोडे घेऊन जना पलटीन बाहेर पडली. तिन्ही सांज व्हायच्या आधी तिला नदी घाटावर धुणं संपवायचं होतं. ती भीमा आणि इंद्रायणीच्या संगमाच्या बाजूच्या डोहाकडे आली. नदीच्या पात्रात मध्ये फाका पडलेला. पलीकडच्या तुळापूरच्या काठाच्या वर जागोजाग फौजी बिचवे आणि राहुट्या उभ्या होत्या. त्या बाजूला थोडे निवळशंख पाणी आणि धुलाईसाठी मोठासा खडक जनाला दिसला. तशी ती तिकडे झपाट्यानं गेली. पाटलाची वाराबंदी खंगळून धुवू लागली. जनाची तीस वर्षांची उमर होती. माहेर पाबळ आणि सासर वढू. लहानपणापासून तिनं गोंधळाच्या मुखातून शिवाजी राजांची पोवाडे ऐकलेले. त्यामुळे रायगडाच्या परिसराबाबत तिला खूप आकर्षण होतं. लग्नाआधी ती आपल्या बापाला दोन तीन वेळा बोलली होती, तात्या मला तिकडे रायगडाकडे पाचाड बिचाड गावचा नवरा का करून देत नाही? इतक्या लांब कशाला ग खुळे? बापानं विचारलं. अहो तिथं नांदली तर एक ना एक दिवस शिवाजी आणि संभाजी राजांचा पोशाख धुवायला मिळेल की, जन्माचं कल्याण झाल्यासारखं वाटेल. जनाच्या नशिबात वडूच होतं. गावची पलटीन या नात्यानं दामाजी पाटलाच्या घरची रग्गड कापड धुवायला तिला मिळायची. रोजच्या सारखेच इमाने इद्वारे तिचं काम सुरू होतं. तोवर तुळापूर गावचा बैजा धनगर आपली मेंढरं घेऊन पल्याडच्या काठाला आलेला दिसला. कपडे निर्मळ धुण्याच्या उद्देशानं जना थोडी खोल पाण्यात उतरली. स्वच्छ पाण्यात पीळ भरू लागली तेव्हा कपड्याबरोबर एक विचित्र वस्तू तिच्या हाताला लागली. ती दोरीसारखी गिळगिळीत वस्तू वर दरडीकडे भिरकावत जना संतापानं ओरडली, कोण मेली माणसं आहेत का जनावर? बकऱ्याची आतडी पाण्यात टाकायचा खोटापणा मी म्हणते का करत्यात? जळ तोंड त्या मेल्याचं.
जनाचा दंगा ऐकून बैजा धनगर कसनुसा हसत बोलला, जना, ते आतडं बकऱ्याचं नाय, माणसाचं हाय. आ, काय बोलता? तुला माहित नाही का? काल रात्री त्या पातशहानं शिवाजीच्या लेकराला शंभूराजाला इथं नदीकाठाला बकऱ्यासारखा कापला. त्याचं रक्तमास येते, ते नीट बघ, मागच्या दरडाला पडलंय. काय सांगताय काय मामा? हात लावू नको, पळ घरला. शंभूराजाच्या मासालाही शिवू नका असा पातशहाचा हुकूम आहे. खानाची माणसं ठोकून काढताल बघ तुला. धुणे होते तसेच गोळा करून जना पटकन मागे वळली. पानंदीनं ठ्या आपल्या गावाकडे पळू लागली. तिनं पाटलाच्या वाड्यात आपली धुणे पेटी जवळजवळ खाली आपटलीच. तिची ती तऱ्हा बघून राधाई पाटलीनं विचारलं, काय काय झालंय आज तुला? कापडं धुतात तशीच माघारी आलीस? साप किरडू बघितलंस का काय नदी घाटावर? आपल्या गावाच्या बाप्यांनी अंगावर धडू तर नाही घातली म्हणून काय जातं, तसंच नागव्यानं फिरू देत की मेल्यांना. जना चिडून बोलली, काय बोललीस काय? आईसाहेब, अहो शिवाजी राजाच्या लेकराची आतडी त्या पातशहानं आपल्या नदीला वाळत घातल्यात. त्याची लाज कशी नाही वाटत आमच्या गावच्या मर्दांना? कशाला व्हटावर मिशा ठेवून पीळ भरतात आणि बाजारात छाती काढून हिंडत्यात रांडोळ मेलं. ती खबर ऐकून राधाई पाटलिनीच्या हातचा घास ओघळून पडला. पाटलाच्या वाड्याबरोबर गाव चावडीवर ती धक्कादायक खबर पोहोचली. तसं गावचं काही झालं. महादेवाच्या मंदिरामध्ये गोरखनाथ बुवा गेल्या काही दिवसांपासून मुक्कामी होते. त्यांच्याकडे गावातले सांथोर पळत गेले तर तेही दुःखानं हेलावून गेले. ती बुरी खबर त्यांच्या कानावर आधीच पोहोचलेली दिसत होती. तिन्ही सांजेचे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परत. त्यांच्या भोवती माणसं गोळा झाली. गोपाळ नाग जोहार मायबाप करीत आला. महादेवाच्या पडवीला न बोलवता गाव गोळा झाला. सारे उदासवाने. पातशहाच्या करणीनं साऱ्यांचं हृदय हललं होतं. भीतीनं अंगात हुडहुडी भरली होती. शंभूराजांच्या हत्येची बातमी ऐकून सर्वांनाच वाईट वाटलेलं. अनेकांचे डोळे पाण्यानं भरलेले. न राहून गोरखनाथ बोलले, बाकी काही नाही, पण राजाच्या लेकराचं रक्तमास आपल्या गाव शिवेच्या बाजूला पडावं आणि आम्ही गप्प बसून राहावं याचं दुःख वाटतंय. खरं आहे महाराज तुमचं. मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद नाग हाळी दिल्यासारखा लांबूनच बोलला, शिवाजी राजानं आपल्या लेकरा बाळावर या मुलखावर काय कमी उपकार केलात होय? आज त्याच्या पोराचा आतडी कोथळा आमच्या हद्दीजवळ पडावा आणि आम्ही मूग गिळून गप राहावं हे नाही बरं वाटत बघा पाटील. दामाजी पाटील भाविक वृत्तीचा, पंढरीचा नित्यनियमाने वारी करणारा. तुकोबांच्या चिरंजीवांना नारायण महाराजांना गेल्या काही वर्षात सरकारातून मदत होत होती. शंभूराजांच्या काळातच देहूतून पंढरीला पालखी सुरू झाली होती. गोविंद नाकानं तर जन्मभर शंभूराजाच्या बहादुरीच्या कितीतरी गोष्टी ऐकल्या होत्या. त्याचा सख्खा मावस भाऊ रायप्पा नाक आपल्या भावाला घेऊन म्हणे बहादूरगडाकडे निघून गेला होता. त्याला शंभूराजांची भेट घ्यायची होती, परंतु ते दोघे अजून माघारा परतले नव्हते. तिकडेच कुठे परागंदा झालेले असे. असे उभ्या गावचे शिवाजी आणि संभाजींशी नाते होते. त्यामुळेच सारे आबाल वृद्ध हळहळत होते. आजचा प्रसंग खूप बाका होता. सर्वांचं म्हणणं ऐकून दामाजी पाटील निर्णायकी सुरात बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझं काळीज जास्त जळतंय. पण करायचं काय? गावच्या भोवतीनं तीन चार लाख फौजेचा तळ पडलाय. पातशहाची ताकद दांडगी आहे. त्यानं त्या रक्तामासाला कोणी शिवू नये असं फरमान काढलंय. खरं आहे पाटील, आज दिवसभर आजूबाजूच्या दहा गावातलं फारसं माणूस बाहेर नाही पडलं. उगाच पातशहाची कळ काढायला नको. ही त्यांना भेटली. आपल्या गावातल्या साठ सत्तर तरण्या पोरासनी चार दिवसामागं असं बेदम ठोकलंय त्यांनी की अजून पोरांनी अंथरूण सोडले नाही. त्यात गावावर नवी बिलामत नको. पंचक्रोशीतली बाकीची सारी गावं गपगार बसल्यात तर आपणच कशाला घोड्यावर बसायचं? जेवण वेळ झाली होती. गाव पाटलानं निकाल दिलेला. गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर तुकडा खाऊन अंथरुणात पडायची तयारी करू लागले. पण जना पाटील मोठ्या जिद्दीची बाई होती. तिची आणि राधाई पाटलिनीची खूप दोस्ती होती. जना आज भाकर तुकडा इसरून राधाईच्याच वाड्यावर बसून होती. राधाईनं पाटलांना जेवण वाढताना पुन्हा विषय काढला. शंभूराजासाठी काहीतरी करा कारभारी. खूप आग्रह धरला, परंतु मोगली फौजेच्या विरुद्ध पोहायची दामाजींची इच्छा नव्हती. शेवटी वाड्यात राधाई आणि जना चोरल्या. राधाईनं गोविंदा येसकरातून सांगावा दिला. तशा अनेक घरातल्या आया माया लहान थोर पोरी पाटील वाड्यात गोळा झाल्या. गावातल्या त्या आया मायांसमोर हातवारे करीत जना बोलली, एवढी दांडगी दुनिया काय ओस पडली? आपल्याच गावाच्या शिवशेजारी शंभूराजाच्या मासाचं तुकडं का पडावत? पाटलीनबाई, मी सांगते बघा, आमच्या पूर्वजानं गेल्या जन्मात मोठ्या पुण्याईचं काम केलेलं असावं, म्हणून तर शिवाजीचा बाळ आपल्या गाव पंढरीच्या मांडीवर झोपाया इतक्या लांब आलाय. शिवाजी आणि संभाजी राजांविषयी अधिक गोष्टी निघाल्या. त्या आठवणींनी आयामाईंची काळजं हेलावली. रात्र बरीच वाढली तरी कोणी तिथून हलायला तयार नव्हतं. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलीनं बोलावून घेतलं. काही वर्षांमागे सज्जनगडावर शंभूराजांची भेट कशी झाली होती, स्वराज्याचा युवराज कसा धाडसी आणि नेक होता, या आठवणी काढत बुवांनी आपले डोळे पुसले. बाकीचेही हेलावून गेले. तेवढ्यात त्या साऱ्या प्रकारानं बेचैन झालेला गोविंदनाग पुन्हा तिथे पोहोचला. आपल्या हातातली काठी पोटावर धरत दूर बसून राहिला. जना त्वेषानं पेटली होती. ती चवाड्यावर बसत गोरखनाथाला चिडून विचारू लागली, बुवा, समजा मोठा धरणीकम झाला, त्यात पुरा गाव गाडला जाऊ शकत नाही का? खरं आहे. रानात वनवा पेटला, तिथली गावं बी जाऊन खाक होतात का नाही? बिलकुल लेकी. मग मी म्हणते, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजाचं मांस गोळा करून आणलं, त्याला अग्नी दिला, म्हणून पातशाह करून करून काय कराल? गाव जाळाल इतकंच नव. जनाच्या बोलण्यानं राधाई पाटील सुद्धा पेटून उठली. तिच्या अंगातलं रक्त गरम झालं. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात, चावडीत अगर नदीजवळ कधी कोणी बेवारशी माणसाचं प्रेत आढळलं तरी ते सडलेलं प्रेत उचलावं, त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्रपुराणं सांगतात. आणि इथं शिवाजीच्या बाळाचं तुकडं बेवारशासारखं नदीत पडल्यात आणि आम्ही सारे नामर्दावानी बांगड्या भरून गप. लांबून गोविंदागचा आवाज आला. त्या जमावाला त्वेषाची आणि संतापाची जणू चूड लागली. साऱ्या अबला सबला होऊन उभ्या ठाकल्या, संतापानं पेटून उठल्या. चला नदीकडे चला. एक आरोळी उठली. आयामाया हातात केरसुनीची दांडी, मुसळे, दांडकी जे सापडेल ते घेऊन नदीकडे जायला निघाल्या. बाहेर गच्च काळोख होता, पण साऱ्या लेकी बाळी आयामाया पदर खोचून एका निर्धारानं तयार झाल्या होत्या. वाड्यातला तो गलका दामाजी पाटलांच्या कानावर गेला. आत शिनून झोपलेला पाटील गडबडीनं बाहेर आला. तो गुरकावला, कारभारनी काय हो परकटपणा चालविला? पाचशहानं गावावरनं गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला.
कारभारी, शिवाजीच्या लेकराचं मांस घारी गिधडांना देण्यापरस आपण मेलेलं काय वाईट? असा गाव आणि असा जलम हवाच कशाला? सांभाळा तुमचा गाव आणि घर, निघालो आम्ही. राधाई पाटीलीनं हातात भाल्याची काठी घेतली आणि ती वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जना पलटी, हातामध्ये कमता धरलेले गोरखनाथ बुवा आणि वडू गावातली स्त्री शक्ती झपाट्यानं बाहेर पडली. गावाची वेस मागे टाकत सारे नदीकडे धावू लागले. समोरच्या फळीत हातातली काठी नाचवत गोविंद नाक होता. एकदाचा नदीचा गवंड आला. पातशाही फौजेला सुगावा लागू नये म्हणून नेटानं स्त्रिया दरड उतरू लागल्या. आसमंतात काळाकुट्ट अंधार होता. आयामायांनी पाठीमागे जवळ सहज वळून पाहिले तर गावातले सारे पुरुष त्यांच्या पाठोपाठ धावत नदी किनारी आलेले. त्यात दामाजी पाटीलही होता. घराघरात जखमी होऊन पडलेल्या पोरांपैकी काही जण लंगडत मोठ्या ईर्ष्येनं मागोमाग धावत आले. दंगा मस्ती मौज मजा करून पातशहाचे सैनिक उशिरा पण धाराधूर झोपलेले होते. गावकरी दबकत दबकत पात्र ओलांडून पल्याड गेले. त्यांनी कांडाच्या चुड्या पेटवल्या. त्यांच्या फुरफुरत्या प्रकाशात नदीकाठ चाचपडला. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपली नेसूची धोतरं सोडली. त्यामध्ये शंभूराजांच्या मासाचे मिळतील ते तुकडे वेचून गोळा केले. लागलेच सारे झपाट्यानं पुन्हा परतले. गावच्या चावडीवर माघारा आले. पोरासोरांनी आपापल्या घरात धाव घेतली. कोणी शेणकुटं आणली, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची तयारी झाली. पण सर्वांना एकच पेच पडला, चिता रचायची कुणाच्या जाग्यात. दामाजी पाटील तर आता आपल्या साऱ्या जमिनीवर पाणी सोडायला तयार होता, पण त्याचा जमीन जुबला कोसभर दूरवर होता. बाकीचे जमीन मालक घाबरले. उद्या पातशहाचे दरकदार आले आणि जमिनीचा मालक म्हणून त्यांनी आपलाच गावा पकडला तर? कुळवाड्यांची ती भंबेरी गोविंद नाकला सहन झाली नाही. तो पुढे धावला. गावाशेजारची आपली जमीन दाखवत बोलला, या इकडे या, ही आमच्या महारांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या दहन शंभूराजांना. तुम्हा कुरवाड्यांना घर लागतं, जमीन लागतं. आम्ही महार, आम्हाला तुमच्यासारखी लाडपोड कुठं असत्यात? समजा उद्या पातशहाचं संकट आलं तर कुठं बी निघून जाऊ, पाठ वाट भारू. अरे गोविंदाचा मावस भाव रायप्पा बी शंभूराजाचा सेवक होता. मध्येच कोणीतरी बोललं, नुसता रायप्पा नव दाजी, शिवाजी महाराजांच्या पालखीला जन्मभर भुई म्हणून कुणी खांदा दिला होता हो? आमच्याच जातीनं की. आणि या शंभूबाळाची गोष्ट काय सांगावी, आम्हा महारापोरांच्या थाटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा ह्यो पहिला राजा होता र. बाबांनो, कसं इसरू आम्ही त्याला? गोविंदाच्या जागेत टाको टाक सरण रचलं गेलं. अंत्यसंस्कार लवकर आटोपणं आवश्यक होतं. पातशहाचा घाला केव्हाही येण्याची भीती होती. दामाजी पाटलानं चौफेर गोफनगुंडे घेऊन गावातल्या पोरांची फौज उभी केली होती. अचानक घोड्या अचानक वैऱ्यांची घोडी धावून आली तर त्यांना वेशीबाहेर अडवा, गोपनीतल्या दगडांनी लोळवा, प्राण गेला तरी अंत्यसंस्कारात अडथळा आणू देऊ नका, असं त्यांना बजावून सांगितलं होतं. त्यानुसार पोरं पहारा देत होती. गावाबाहेर खडी होती. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र तुळशीपत्र वाहिली. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला. आग धडाधडा पेटू लागली. काया मिट्ट आसमानाकडे झेपावू लागली. त्याबरोबर गावकऱ्यांना जोराचा हुंदका फुटला. स्त्रिया पोरं धाय मोकळून रडायला लागली. एकमेकांना मिठ्या मारत उभ्या गावानं आकांत चालवला. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठून कुठं आलास र पाखरा? अरे शंभूराजा. त्या शोकाला अंत नव्हता. लोक गुरासारखे हंबरत होते. धाकटी पहाट व्हायच्या आधीच चिता विझवली गेली. राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठावर धावला. तांबडे फुटता फुटता ती रक्षा नदीत अर्पण केली होती. आता उजाडू लागलं होतं. पाखरं जागी व्हायला लागली. नदीकाठावरचा जमलेला तो बहादूर वढू गाव एकमेकांकडे अभिमानानं बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान सर्वांच्या मुखावर होतं. विशेषतः बायाबापड्यांच्या तोंडावर मोठी वीरश्री झळकत होती. भीमेच्या पात्राकडे पाहत गोरखनाथ बुवांनी हात जोडले. मनोभावे त्या पात्राला वंदन केलं. बुवांच्या आजूबाजूला गावकऱ्यांनी दाटी केली. तेव्हा सद्गदित होऊन बुवा बोलले, खरंच गावकऱ्यांनो, तुमच्या पूर्वजांची थोर पुण्याई म्हणून शिवाजीचा हा पराक्रमी बाळ चिरनिद्रा घेण्यासाठी तुमच्या गाव मातीच्या मांडीवर आला. ती बघा पल्याडची इंद्रायणी. काही सालामागं समाजकंटकांनी तुकोबांची अभंगगाथा तिच्या डोहात बुडवली होती. स्वतः इंद्रायणी मातेनं ती पाण्याबाहेर आणून दिली म्हणतात. तशीच काळाच्या ओघात भिजलेली आमच्या पराक्रमी शिवपुत्राची ही गाथा वर यायला किती वर्ष लागतील कोणास ठाऊक. पण आज, उद्या, परवा, तेरवा काही शतकांच्या प्रवासानंतर का होईना ती वर येईलच. कारण सत्या एवढी शाश्वत गोष्ट दुसरी या जगात काहीच नाही. पण जेव्हा ना केव्हा गैरसमजाचे, बदनामीचे तकलादू पडदे फाडून ही खरीखुरी हकीकत समाज मनाला कळेल, तेव्हा मात्र शेजारच्या देहू आणि आळंदीसारख्या इथे वडू गावातही यात्रा भरतील. आपल्या देशासाठी, धर्मासाठी आणि मातीच्या अभिमानासाठी मृत्यूला मिठी मारणाऱ्या मर्दाच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी या शक्तिस्थळाकडे दुनिया धावेल. धन्यवाद.